महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनीच निर्मिलेला बुद्ध धम्म आणि त्याच बुद्ध धम्माच्या मार्गावर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ या त्रिवेणींना वंदन, अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म सातासमोर पोहोचवला त्यांनाही अभिवादन आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. वर्षावास 2024चा 26वा दिवस आहे आणि आज आपण पाहत आहोत फुप्पवग्ग गाथा क्रमांक 12, ज्यात म्हटले आहे की चंदन तगर वापी उप्पल अथ वसक्की एतेस गंधजातन सिलगंधो अनुत्तरो. अर्थात चंदन, तगर, चमेली अथवा कमळाच्या गंधाहूनही सुशीलाच्या अर्थात चांगल्या शिलाचा सुगंध श्रेष्ठ आहे. आजची गाथा गाथा क्रमांक 11चेच विस्तारित रूप आहे, त्यामुळे समजण्यासाठी थोडे सोपे वाटेल, परंतु आचरणासाठी कठीण आहे. चंदन, तगर अथवा चमेली अथवा कमळ यांचा गंध मनास मोहून टाकतो. व्यक्तीच नव्हे तर काही इतर जीवसुद्धा त्याच्या आसपास स्वतःला गुंतवतात. मनुष्य जातसुद्धा अशी गंधित फुलं गोळा करून घरी नेते आणि त्याचा उपयोग करते. त्याला कारण असतो त्यांच्यात असलेला सुगंध. परंतु या सुगंधापेक्षाही सुंदर आणि श्रेष्ठ सुगंध आहे हे तथागत सांगतात. तथागत त्या श्रेष्ठ सुगंधाविषयी म्हणतात की जो चांगल्या शिलाचा व्यक्ती आहे, अर्थात जो सुशील आहे, त्याच्या शिलाचा सुगंध सर्वश्रेष्ठ आहे. तथागतांनी पंचशील, अष्टशील, दशशील अशी शिलांची मांडणी केली आहे. जसा एक एक वर्ग करत विद्यार्थी पुढे जातो, मनुष्य शिक्षण घेतो, तसंच शिलाच्या आचरणाबाबतीत आहे. पहिल्यांदा पंचशील पालनात मनुष्य यशस्वी झाला की त्याला पुढील शील पालनासाठी आपोआपच उत्साह निर्माण होतो. जशी शिलाचरणाने व्यक्ती सिद्ध होते, तसं तसं त्या सुशील व्यक्तीच्या शिलाचा गंध प्रगट होतो, सर्वत्र पसरतो, तो समाजात अग्रेसर राहतो, त्याच्या शिलाचा गंध जगात सर्वश्रेष्ठ ठरतो. म्हणून तथागतांनी फुप्पवग्ग गाथा क्रमांक 12 म्हटलेलं आहे की चंदन, तगर, चमेली अथवा कमळाच्या गंधाहूनही सुशीलाचा अर्थात चांगल्या शिलाचा गंध सर्वश्रेष्ठ आहे. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.